श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. प्रत्येक दिवस हा नवीन उमेद घेऊन आणि एक नवीन अनुभव देऊन संपत असतो. कधी आपण चुकतो तर कधी त्याच चुकांमधून शिकत असतो. जेव्हा आपण काहीतरी नवीन करतो तेव्हा बरेच अडथळे आपल्या मार्गात येतात. स्वामी महाराज आपल्या कठीण काळात आपली परीक्षा पाहतात आणि जेव्हा आपलं मन डगमगतं अशा वेळी ते स्वतः आपल्या मदतीसाठी धावून येतात. मी ते अनुभवलं आहे. जेव्हा जेव्हा माझ्या लाईफमध्ये काहीतरी वाईट होणार अशी चाहूल किंवा एक प्रकारची भीती वाटते, तेव्हा माझे स्वामी समर्थ महाराज ते संकट निवारण्यासाठी तत्पर असतात. खरं सांगायचं झालं तर स्वामी महाराजांच्या विषयी मी काय सांगावं, ते खूप मोठे आहेत. त्यांच्यासमोर मी एक अजाण बालकच आहे. एक आई जसं आपल्या मुलांच्या चुका पोटात घेते, त्याचप्रमाणे माझे स्वामी माझ्या चुका पोटात घेत आले आहेत. स्वामींनी कायम माझ्यासोबत असावं हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आता आपण आजच्या अनुभवाकडे वळूयात. आजचा अनुभव आहे केदार शिंदे यांचा. त्यांच्या आयुष्याच्या 24-25 वर्षानंतर स्वामी त्यांच्या आयुष्यात आले. 3 जुलै 1997ला त्यांच्या पहिल्या नाटकाचा प्रयोग होता, आमच्यासारखे आम्हीच. त्या दिवशी मधला जो वेळ असतो कलाकारांच्या मेकअपसाठी, त्यावेळी जी वेळ असते त्या दरम्यान त्यांची इच्छा झाली की कुठेतरी एखाद्या मंदिरात जाऊन डोकं ठेवून यावं, कारण शुभारंभाचा प्रयोग आहे. त्यानंतर त्यांनी तिथं विचारणा केली की जवळ कुठं मंदिर आहे का, तर एका व्यक्तीने सांगितले की पुढे जाऊन डावीकडे वळले तर मंदिर आहे. मी कुठल्या तरी विचारात असेल आणि पहिलं डावीकडचा टर्न सोडून त्यानंतर येणाऱ्या मंदिरात म्हणजेच स्वामी मठात गेले. तर समोर खूप मोठी स्वामींची प्रतिमा होती. त्यावर लिहिलं होतं श्री स्वामी समर्थ. मला वाटलं काय कोण आहेत बाबा, पण मी सोबत नाटकाचं तिकीट आणलं होतं, ते मी त्यांच्या चरणी ठेवलं आणि सांगितलं की शुभारंभाचा प्रयोग आहे, या प्रयोग बघायला. जेव्हा ते नाट्य प्रयोगाच्या ठिकाणी परत आलो तर हाऊसफुल झालं होतं शो. पूर्ण थिएटर भरलेलं होतं आणि एकच सीट खाली होती, ती होती स्वामी समर्थांची. हा छोटासा अनुभव त्यांनी शेअर केला आहे. ते सांगतात ते आज जे काही त्यांच्याकडे आहे आणि पुढे जे काही असेल ते सर्व स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादच आहे. मंडळी, आज मी माझ्या जीवनात मला आलेले स्वामी समर्थांचे अनुभव व इतर व्यक्तींना आलेले अनुभव मांडणार आहे. स्वामी समर्थांचे माझ्या जीवनात एक अमूल्य स्थान आहे.
मला प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग समर्थ नेहमी दाखवतात. मला मोठ्यातल्या मोठ्या संकटात मी जेव्हा हतबल झाले तेव्हा त्यांचा मला भक्कम आधार जाणवला आहे. आणि समर्थ नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी तारी त्याला कोण मारी. आमच्या गावी एक हार्ट पेशंट होते. त्यांच्या हृदयाच्या झडपची लवचिकता कमी झाली होती. त्यामुळे पुरेसा रक्तपुरवठा शरीराला होत नव्हता. 1997 पासून त्यांना या आजाराने त्रासाला सुरुवात झाली. त्यांना तेव्हापासून औषध चालूच होते, पण त्यांचा त्रास हळूहळू वाढत गेला. जास्त त्रास, दगदग झाली की ते थकून जायचे. अशा परिस्थितीत त्यांनी 2003 पर्यंत नोकरी केली, पण त्यांना जास्त त्रास होऊ लागला. त्यांना ओपन हार्ट सर्जरी करायला सांगितले होते. त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या घरात स्वामी समर्थांची एक मोठी प्रतिमा होती. ती व्यक्ती नेहमी त्याची सेवा करत असत, तेवढेच त्यांना बरे वाटते. त्यांची स्वामी समर्थांवर अपार श्रद्धा होती. आजारातून सावरण्याची ताकद स्वामी त्यांना देत होते. ते एके दिवशी पत्नीसोबत बाहेर निघाले होते. पायी चालत असताना अचानक मोटरसायकलने येऊन त्यांना धडक दिली. धडक जोराची होती. ते उडून रस्त्यावर पडले. आजूबाजूच्या लोकांनी त्यांना उचलले. त्यांच्या कमरेत जोराच्या वेदना जाणवत होत्या. त्यांच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यातले हाड पूर्ण मोडले होते. त्यांनी लोकांच्या सहाय्याने उभे राहण्याचा प्रयत्न केला तर उठता येईना. उजव्या पायाचे हाड घोट्यातून मोडले होते. त्या परिस्थितीत त्यांना ॲडमिट केलं. समर्थ कृपेने त्यांना एक ऑर्थोपेडिक सर्जन वेळेवर उपलब्ध मिळाले. त्यांच्यावर उपचार चालू झाले. ते हार्टसाठी ज्या हार्ट सर्जरी डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेत होते ते डॉक्टर उपलब्ध झाले. 2-3 दिवसात दोन्ही ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडले. पण या सर्वात त्यांच्या हार्टला कोणताही त्रास झाला नव्हता. ऑर्थोपेडिक सर्जन एकदम खेळाडू वृत्तीचा असल्यामुळे त्यांना त्रासाची जाणीव झाली नाही. त्यांनी त्यांचे गांभीर्य जाणवू दिले नाही. ते आले की वातावरण एकदम बदलून जाई. ते अतिशय खेळकरपणे बोलत. स्वामींनी त्यांची अशी अवस्था केली होती की त्यांना खचून जाऊ नये. प्रचंड होणाऱ्या वेदना सहन करण्याचे धैर्य स्वामींनी त्यांना दिले. ऑपरेशननंतर एका महिन्यात असे व्हीलचेअरवर बसून इकडे तिकडे फिरत होते. हे सर्व रागा न करता सहन करण्याची ताकद स्वामींनी त्यांना दिली. 7 ते 8 महिन्यात सर्वत्र बाहेर येऊ लागले. पण पुढील 2 महिने त्यांना हार्टचा त्रास होऊ लागला. 2 महिने तब्येत सुधारण्यासाठी घालविले होते. त्यांनी हार्ट सर्जरीचा प्लॅन केला.
चारपैकी तीन हृदयाच्या झडपा बदलावे लागणार होते. हार्ट सर्जन स्वतः त्यांची काळजी घेत होते, त्यांची देखभाल करत होते. कारण ऑपरेशननंतर 5 दिवस त्यांना कुणालाही भेटता येणार नव्हते. ते त्यांना धीर द्यायचे. तुला लवकर बरे व्हायचे आहे, मुलांच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहे, असे असे सांगून प्रोत्साहन द्यायचे, मनाला उभारी द्यायचे. त्यांच्या रूपाने स्वामीच येऊन पित्याची माया त्यांना देत होते. त्यांची तब्येत सुधारली आहे व या शरीरभोगातून ते बाहेर पडले आहेत. स्वामींनीच त्यांना तारले अशी त्यांची श्रद्धा आहे. स्वामीच तारणहार आहेत. तुम्ही एक पाऊल पुढे टाकले तर स्वामी 10 पाऊले पुढे नेतात, याचा पुरेपूर प्रत्यय त्यांना आलेला आहे. फक्त श्रद्धा अढळ पाहिजे. स्वामी समर्थ सर्व देवांचा अवतार आहे. माझ्या आयुष्यातले त्यांचे स्थान अढळ आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात जर काही स्वामी समर्थांचे अनुभव आले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांच्या अनेक लीला केवळ अद्भुत आणि अचंबित करणाऱ्या आहेत. स्वामींचा भक्त परिवार मोठा आहे. केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात स्वामी समर्थ महाराजांचे मठ असल्याचे दिसते. यातून महाराजांचे चरित्र, त्यांचे संदेश, त्यांची शिकवण, त्यांच्या लीला यांचे श्रवण, कीर्तन, वाचन केले जात असते. स्वामी भक्तांना नियमित मठात जाता आले नाही तरी ते घरी राहून स्वामींचे नामस्मरण, उपासना करत असतात. स्वामी समर्थ पाठीशी असल्याचे अनुभव आल्याचे अनेक स्वामी भक्त सांगत असतात. स्वामी समर्थांच्या लीला असतील, त्यांची कृती असेल, त्यांची वचने असतील, ही कायम समाजाला बोधप्रद ठरत असतात. त्यातून काही ना काही शिकवण, संदेश समाजाला मिळत असते. एके दिवस मदोन्मत्त झालेल्या गजराजाला स्वामींनी शांत केल्याचे सांगितले जाते. नेमके काय घडले जाणून घेऊया. अक्कलकोट गावात महिपालाचे देवालय आहे. तेथेच मालोजी राजांच्या गवार नामक हत्तीला बांधण्याची जागा होती. त्या जागेवर आता शाला आहे. तो हत्ती एकदा चांगलाच पिसाळला. काही केल्या नियंत्रणात येत नव्हता. माहूत आपापल्या परीने प्रयत्न करीत होते. मात्र अंकुश ठेवणे शक्य होत नव्हते. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर तो हल्ला करू लागला. यामुळे त्या रस्त्यावरून जाण्याची नागरिकांना भीती वाटू लागली. एके दिवस राजांनी त्याला चारही पायात साखळदंड बांधून जखडून ठेवले. तरी तो सोंडेने नागरिकांवर दगड भिरकावीत असे. अखेर वैतागून मालोजीराजे स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास आले. राजे महाराजांना म्हणाले की, आमचा हत्ती सध्या फारच माजला आहे. नागरिकांना त्याची खूप भीती वाटू लागली आहे. काही केले तरी त्यावर अंकुश ठेवता येत नाही. असे अनेक प्रयत्न करून थकलोत. त्याला देहांताची शिक्षा करावी का, असा सवाल राजांनी स्वामींना केला. स्वामी समर्थ शिकवण: अहंकार प्रगतीस बाधक, निरपेक्ष भक्ती श्रेष्ठ.
राजांचे बोलणे ऐकून स्वामी महाराज आपल्या त्या हत्तीकडे जाण्यास निघाले. वाटेत स्थानिक भक्तगण महाराजांना विनंती करू लागले की, महाराज, या रस्त्याने जाऊ नका. तो हत्ती मोठमोठे दगड सारखा भिरकावीत असतो. मात्र महाराज पुढे गेले. ज्यांची सत्ता जगावर चालते, ज्यांना प्रत्यक्ष काल घाबरतो, असे साक्षात प्रत्यक्ष दत्तावतार श्री स्वामी समर्थ सोबत असताना जे भक्त स्वतःला सेवक म्हणत होते ते देहबुद्धी धरून पळून गेले. हत्तीला बांधून ठेवले होते. तेथे पोहोचेपर्यंत केवळ एकनिष्ठ शिष्योत्तम असलेले सोलप्पा आणि बाबा यादव एवढेच 2 ते 4 जण स्वामींसोबत थांबले. महाराज कमरेवर हात ठेवून हत्तीसमोर उभे राहिले आणि रागाने त्याला म्हणाले की, अरे मूर्खा, माजलास काय? चढेल तो पडेल, बाष्कळपणाचा अभिमान सोडून दे. अशी स्वामींची आज्ञा ऐकताच तो पिसाळलेला हत्ती शांत झाला. आपल्या पुढच्या पायाचे गुडघे टेकून गंडस्थल स्वामींच्या चरणी ठेवले. त्याच्या डोळ्यातून एकसारखे अश्रू वाहू लागले. स्वामींच्या दर्शनाने एवढा मदोन्मत्त हत्ती गरीब होऊन स्वामींसमोर नतमस्तक झाला. स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव, कथा कशी वाटते आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आता पुढची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामींच्या सतत चिंता करीत असताना स्वामी आपल्याबरोबर आहेत असा नेहमी प्रत्यय येत असतो. 6 जून 2006 रोजी मी पिंपरीहून रात्री भाचीच्या लग्नासाठी नाशिक येथे जाण्यास निघालो. रात्री मी एकटाच होतो. पाऊस पडत होता. स्वामींचा धावा चालू होता. इतक्यात एक नवी मारुती कार जवळ येऊन थांबली व एकच जागा आहे, नाशिकला येणार का विचारले. मी पटकन कारमध्ये बसलो, कारण मला लग्नाला पोहोचायचे होते. परंतु संगमनेर मागे गेले आणि एक सुनसान जागी रात्रीचे 2 वाजता गाडीतील पेट्रोल अचानक संपले व गाडी थांबली. सर्व येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना थांबवण्याची विनंती केली, पण अंधार होता, त्यात पाऊस पडत होता. माझ्याजवळ थोडे पैसे पण होते, साधारण 10,000 रुपये होते. मनात भीती वाटू लागली होती. स्वामींचा धावा सुरू होता आणि 15व्या मिनिटाला एका पोलिसांची गस्त घालणारी जीप तिथे थांबली आणि आम्हाला विचारले. आम्ही सर्व हकीकत सांगितली व त्यात बसलेले वयस्कर इन्स्पेक्टर शिरीष चौधरी मला स्वामींच्या रूपात दिसले. त्यांनी लगेच तुमच्या ड्रायव्हरला आमच्या जीपमध्ये बसून मी तुम्हाला पेट्रोल घेऊन देतो असे सांगितले. मी बाकी काही चौकशी केली नाही. त्यांच्या मदतीने जीपने सुमारे 15 किलोमीटर संगमनेरला जाऊन त्यांनी एका माणसाला उठून पेट्रोल द्यायला सांगितले. पेट्रोल गाडीत भरून झाल्यावर पुढील धाब्यावर त्यांना चहा पिण्यासाठी आग्रह केला. श्री चौधरी साहेब यांनी स्वतःच्या पैशांनी आम्हाला चहा पाजला. पाऊस पडत असताना हा सुखद अनुभव आम्हाला गोड लागला.
मी त्यांना सांगितले की मी स्वामी समर्थांचा धावा केला आणि त्यांनी तुम्हाला मदतीला पाठवले. हे ऐकल्यावर इन्स्पेक्टर खूप खुश झाले. ते म्हणाले की माझी सर्व हयात गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांशी झुंजताना गेली आणि आता रिटायरमेंटच्या वेळी मला संगमनेरला बदली मिळाली, ती स्वामींच्या कृपेने. कसा वाटला भाग ते कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. अरे, तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकली असू देत, थोडा धीर धर. काही अंतरावर तुला श्री स्वामी समर्थ नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवले आहे हे स्वामींशिवाय कोणालाच माहीत नाही. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामी सेवेचा विचार करा. स्वामींची सेवा करा. आयुष्यात कितीही संकटं आली तर महाराजांच्या सेवेने दूर होतील. बाळा, मी कुठेही गेलेलो नाही. मी तुझ्या जवळच आहे. ज्यावेळेस तुला माझी आठवण येईल तेव्हा मनापासून तू फक्त मला हाक मार. मी नक्की धावत येईन. एकदा फॉलो करून लिही. श्री स्वामी समर्थ. जगण्याच्या स्पर्धेत हेच शिकायचे असते की जिंकलात तर आवरता आलं पाहिजे आणि हारलात तर सावरता आलं पाहिजे. कितीही खचलास तरी पुन्हा नव्याने सुरुवात कर. हार मानू नकोस. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्ही चुकत नसाल तर काहीही सिद्ध करण्याची गरज नाही. फक्त शांत राहून स्वामीनाम जप करा. वेळकाल स्वतः साक्ष देईल. भोग हे भोगावेच लागतात. त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. कर्म चांगलं असेल तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता असते. बाळा, घाबरतोस कशाला? तू आमचा हात धरलेला आहेस आणि ज्याचा आम्ही एकदा हात धरतो त्यांना कधीच एकटे सोडत नाही. जसे झाडाचे सौंदर्य त्याच्या पानांमध्ये आणि फुलांमध्ये असते, त्याचप्रमाणे माणसाचे सौंदर्य त्याच्या आचरणात असते. बाळ, आज श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. आयुष्य हे दुःख करत रडत बसण्यासाठी तुम्हाला मिळाले नाही, तर आनंदाने हसत खेळत सन्मानाने जगण्यासाठी मिळालेले आहे. ते रडत वाया घालवू नका. स्वामी म्हणतात, आपलं मन ज्यांच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नाही. एकटं तर एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात महत्त्व द्यायचं नाही. उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात स्वामीनामाने करा. दिवसभर कोणतीही समस्या तुमच्या अवतीभवती फिरकणार नाही, एवढी ताकद स्वामींच्या नामस्मरणात आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांचा खटला हा माझ्याच न्यायालयात चालतो. माझ्या न्यायालयात खोट्याला अजिबात जागा नाही. मी माझ्या खऱ्या भक्तांवर कधीच अन्याय होऊ देत नाही.
बाळा, जर कधी तुला एकटे पडल्यासारखे वाटेल तेव्हा तू फक्त तुझे डोळे मिटून आमचे नामस्मरण कर. तुला तुझ्या जवळच आम्हाला बघशील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या प्रियजनांना पाठवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.